सुद्धा तीन तीन चार चार वेळा महाशयांना मदत केली, परंतु त्यांनी दिलेला शब्द म्हणजे या ठिकाणच्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, टँकर मुक्त तुमची गावं करणार असा शब्द या महाशयांनी दिला होता. पाच पाच वेळा निवडणुकीला उभे राहिले, दोन वेळा अपयश आलं, तीन वेळा निवडून आले, तरी सुद्धा या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं यांनी. आणि मग आज सांगतात की 5,000 कोटीचा विकास मी केला. अरे त्या 5,000 कोटीतल्या विकासातले 200 कोटी जरी फक्त या सातगावच्या पाणी योजनेसाठी जर मागून घेतले असते किंवा मंजूर केले असते तर तुमच्या 5,000 कोटीच्या विकासाला नक्कीच या ठिकाणी विकासाचा दिवा, यशाचा दिवा लागला असता. परंतु तसं तुम्ही करत नाही. कायम या पूर्व भागाकडे तुम्ही माझी लोक नाहीयेत, मला मतदान करत नाहीयेत, त्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही नाक कानाडोळा करताय. परंतु असेच अनेक प्रश्न पश्चिम भागात आहेत, MIDCत आहेत, तिन्ही शहरात आहेत. त्यामुळे सगळीकडची जनता, युवा वर्ग ज्यांचं नवीन मतदान 43,000 या 5 वर्षात नोंदलं गेलेलं आहे, ते सुद्धा म्हणतात, महिला भगिनी सुद्धा म्हणतात आणि ज्येष्ठ म्हणतात की आता महाविकास आघाडीचा जो नवीन उमेदवार आहे त्याच्याच पाठीमागे आम्ही जाणार आहोत. आणि त्यामुळं परिवर्तन अटळ होत चाललेलं आहे. परिवर्तनाच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला या उमेदवार या नात्यानं मला प्रतिसाद, मोठा पाठिंबा मिळत आहे. आणि हे पाहून विद्यमान महायुतीच्या उमेदवाराच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे की या ठिकाणी ते आता माझे व्यवहार तपासायला लागलेत. या ठिकाणी ते नाही म्हणजे वारकरी संप्रदायाची माझ्या विकासाला म्हणण्यापेक्षा माझ्या राजकारणाला आणि समाजकारणाला जोड आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मी जनतेमध्ये देव पाहतो आणि देवाच्या रूपाने ज्यावेळेस या तालुक्याच्या या मतदारसंघाला नाव आहे खेड आळंदी, आळंदीमध्ये माऊलीची समाधी आहे, त्या समाधीचं आपण अभिषेक करून आम्ही कार्याला सुरुवात केली. एकादशीच्या दिवशी मला फॉर्म मिळाला आणि त्यावेळेसपासून मी सांगतोय की खऱ्या अर्थानं देव हा जागृत आहे, देवाची कृपा म्हणून एवढे सगळ्या मंडळींनी मला या उमेदवारीच्या माध्यमातून सहकार्य केलं. आणि जनता जर एवढं मोठा पाठिंबा देत असेल तर मी माझं धार्मिकता सांगणं माझं कर्तव्य समजतो. मी या ठिकाणी नौटंकी करत नाही, खरोखरच मी माळकरी आहे हे जनतेला माहिती आहे. मी कधीच भाषणातून बोललो नाही. माझे वडील माळकरी होते, मी माळकरी आहे. आणि 20 वर्ष 15-20 वर्षापूर्वी माझ्या दोन्ही मुलांनी आळंदीमध्ये केंद्रे महाराजांच्या धर्मशाळेमध्ये संस्कार शिबिराला होते, त्या ठिकाणी माळा घातल्या. लग्न झाल्यावर माझ्या बायकोनी सुद्धा माळ घातली. माझं संपूर्ण कुटुंब माळकरी आहे. आणि आज या ठिकाणी पत्रकार कोंडीभाऊ शेठ पाचारणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या लाईव्ह चॅनलला त्यांनी म्हटले की या महाराजांनी 2 वर्षापूर्वी माळ घातली. अरे तुम्हाला माझी माळ 2 वर्षांनी घालू की 1 वर्षांनी घालू, तुम्हाला माझ्या माळेशी घेणं देणं काय?
तुम्हाला भीती वाटायला लागली की बाबाजी काळे हे वारकरी आहेत, माळकरी आहेत, तालुक्यामध्ये वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, यांच्या घरी प्रत्येक पंधरवड्याला 50 वारकरी या ठिकाणी भजन करतात. 5 वर्ष ही परंपरा चालू आहे. गेल्या 11 वर्ष मी ज्ञानेश्वरीचं वाटप येणाऱ्या माणसाला मी त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी देऊन त्याला भेट देत असतो. मी या काकड आरतीला 5000 आपल्या मालिका या ठिकाणी तालुक्यातील प्रत्येक पहाटे जाऊन माझ्या कुटुंबाने त्या ठिकाणी पोच केलेला आहे. आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर तालुक्यातील प्रत्येक वारकरी आळंदीचा असो किंवा आपल्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पावनभूमीतला असो, पश्चिम भागातला असो, प्रत्येकाने ठरवलंय की आपल्या पंथातला माणूस आहे, माळकरी आहे, वारकरी आहे, आपण याला मदत करायची. ती संख्या कमी नाहीये मित्रांनो. 30 ते 40 हजार मतदान वारकरी संप्रदायाला आपल्या खेड तालुक्यामध्ये जोडलेलं आहे. आणि यांना भीती वाटलेली आहे की बाबाजी काळे माळकरी म्हणून जर एवढी लोक मतदान करणार असेल तर ती झाली 30-40 हजार. 50,000 महिला मी, 50,000 महिला सुधीर भाऊंनी, 50,000 महिला अतुल भाऊंनी, 1.5 लाख महिलापैकी 50,000 सगळीकडे आमच्या प्रत्येकाच्या ट्रिपमध्ये गेले असतील. परंतु आम्ही देवदर्शन घडून आणलं. आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आमच्या स्वखर्चानं आम्ही तो खर्च केला. महिला भगिनी लक्ष्मी असते कुटुंबाची, तिला बाहेर जायला वेळ मिळत नाही आणि सगळ्या महिला एकत्र आल्यानंतर चांगला विचार होतो, म्हणून चांगली भूमिका ठेवून आम्ही त्या ठिकाणी त्या महिलांना देवदर्शन घडून आणलं. की महाराज म्हटले, अरे बापरे, एवढ्या महिलांनी जर यांना मदत केली तर यांचे 50-60 हजार मतदान वाढतील. बघा यांचे विचार, त्यांनी लगेच ते खोडून टाकलं. फुकटच्या दर्शनानं देव पावत नाही. अरे मग काय लाडकी बहीण योजनेचे सरकारच्या पैशातून देव पावतो का? त्यामुळं महिला आम्ही तिघा जणांनी नेलेल्या महिला आम्ही तिघही एकत्र होऊन आज तिघांचा उमेदवार त्यांनी मला या ठिकाणी मोठी संधी दिली. त्यामुळं त्यांनी केलेले पुण्य हे सुद्धा माझ्याच उपयोगाला त्यांच्या रूपाने येणार आहे याची खात्री त्यांना झाली. दोन गोष्टी झाल्या. त्यांना माहिती आहे महिला वर्गाचं मतदान या माणसाला जास्त मिळेल, वारकरी संप्रदायाचं जास्त मिळेल. आणि मग म्हटले बैलगाडा क्षेत्रामध्ये मी या ठिकाणी माझा स्वतःचा बैलगाडा आहे, मोठा शेतकरी, माझे आजोबा त्यावेळेस मोठे शेतकरी आहे, वडील शेतकरी होते, मी शेतकरी आहे, आमचा पूर्वीपासून बैलगाडा आहे. बैलगाडा घाट जेव्हापासून सुरू झाले, आत्ता सुद्धा घाटाचा प्रश्न संतोष संदीप भाऊंनी या ठिकाणी मांडला. मी आज घाटाला मदत केली नाही, 3 वर्षापासून करतोय. 3 वर्षात जवळजवळ 70-80 घाट मी स्वखर्चानं मित्रपरिवाराच्या सहकार्याने केले. तिथं सुद्धा या महाशयांनी एक विचार केला, अहो म्हटले हे मशीन देतात, ड्रायव्हरचा पगार गावकऱ्यांकडून घेतात, कुठं तुमच्याकडे काय न्यायला होते का? तुम्ही दिवाणजी होते गावकऱ्यांचे, तेव्हा तुम्हाला माहीत झालं गावकऱ्यांकडून घेतात. संदीप भाऊ, मी तुम्हाला मशीन देता आलं नाही, मी तुम्हाला 30,000 रुपये त्यावेळेस दिले, बरोबर? तुम्ही माझ्याकडे रोलर मागितला 2 वेळा, माझ्या स्वतःच्या गाडीने मी तुम्हाला रोलर आणून दिला, तुमच्याकडे पैसे मागितले. आणि मग हे फक्त पूरचंच उदाहरण झालं, 70-80 गावामध्ये दिले. नवरात्र उत्सव असेल तिथं रोलर दिला, रोलरला एक दिवसाचं भाडं 12,000 रुपये. मी कुणाकडे पैसे मागितले नाही, देवानं मला दिलं ते समाजाच्या हितासाठी मी वापरलं. तिथं सुद्धा यांनी हे केला. यांना वाटलं बैलगाडा मालक तालुक्यामध्ये खूप मोठे, बैलगाडा मालकांनी ठरवल्यावर एकदा एखाद्याची हुई करायची म्हटलं का घरीच. आणि त्यामुळं या ठिकाणी त्यांना माहिती आहे की आता एवढी माझ्या गावचं सरपंच पद, या सर्व पदांचा उपयोग मी माझ्या गावासहित तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये केला. मला या ठिकाणी जिथं निधी मिळाला नाही तिथं स्वखर्चानं का होईना, माझ्या खिशात पैसे असो किंवा नसो, उधारी का होईना करून मी ते काम करून दिलं. आणि मग माझ्याकडे उधारी कोणाची तरी असणारच ना. आणि मग तुम्ही जर उधारी देणार असेल तर तुम्ही माझ्या उधारीवर बोला. अरे इतक्या खालच्या पातळीवर जावं. ज्ञानेश्वर माळ 2 वर्षापूर्वी घातली म्हणतात, ज्ञानेश्वरी यांनी वाटले म्हणतात. अरे मी 40,000 ज्ञानेश्वरी वाटली, त्याची किंमत आहे 40 लाख. मी देवाची किंमत करणारा माणूस नाही, पण आज किंमत करतो. आणि हे म्हणतात एका दुकानात यांची, जिथून मी ज्ञानेश्वरी आळंदीतून खरेदी करतो तिथं यांचे भाऊ गेले, बाबाजी काळेंकडे किती उधारी आहे? त्यांनी आज त्या बाईटमध्ये दिलं की बाबाजी काळेंकडे 9,000 रुपये उधारी आहे. अरे 40 लाखाचा ज्ञानेश्वरी खरेदी करणारा माणूस, 9,000ची उधारी माझी राहिली पण नाहीये. मी कॉन्फरन्सवर त्यांना घेतलं पत्रकारांना, त्या माणसांनी सांगितलं माझी कोणती उधारी बाबाजी काळेंकडे नाही. अरे तुम्ही कुठपर्यंत जाता? तालुक्याचे आमदार आहे, 5-5 हजार कोटीचा विषय घेता आणि माझ्या 9,000च्या उधारीकडे तुम्ही जाता. अरे तुमच्याकडे सुद्धा समाजाचे पैसे आहेत. तुम्ही जी कॉलेज बांधली, तुम्ही जे घर बांधलं, सगळ्याचं ऑडिट द्या. कुणाला किती पैसे दिले तुम्ही स्लिपने सांगा. याला या मटेरियलचा चेक दिला, त्याला त्या मटेरियलचा चेक दिला. अरे माझ्या जवळच्या माणसांचे मला माहिती आहे, तुम्ही या कॉलेजांना वाळू टाकली. लिलाव या ठिकाणी आमच्या गावच्या लोकांचे होते, बोराडे टोके या मंडळींचे लिलाव होते. तुम्ही रोज गाड्या पाठवायचे, 8-9 लाख रुपये तुम्ही 15 वर्ष झाले त्यांचे दिले नाही. आणि आज ती जनता त्यांच्यावर तुम्ही दबाव टाकता. तुम्ही लोकांचे पैसे दिले नाही ते पहिले पहा. या MIDC मध्ये, SEZ मध्ये या युवकांना कामं दिली नाही, तुमच्या घरातली माणसं त्या ठिकाणी कामं करतात. तुम्ही MIDC मध्ये स्वतःच्या कंपन्या केल्या, त्या ठिकाणी युवा वर्गाला त्या ठिकाणी काम देण्याऐवजी स्वतःच्या कंपन्या केल्या. एसी आपल्या पुनर्वसनचे प्रश्न सोडवण्याऐवजी पुनर्वसनच्या जमिनी एजंटामार्फत खरेदी केल्या, जास्त किमतीला विकल्या, त्याच्यातून पैसा कमवला. 5-5 हजार कोटीमध्ये 5-5, 6-6% तुम्ही कॉन्ट्रॅक्टर मागता.
त्या पैशाच्या जीवावर आज तुमच्याकडे 2 नंबरचा पैसा आला आणि आज तुम्ही निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करून 5-5, 10-10 हजारची पाकिटे भरून गावकर एखाद्या कारभारीला हाताशी धरून गावोगावी मुख्य लोकांना वाटायला सुरुवात केली. अरे, तो तळतळाटाचा पैसा आहे, तो जो माणूस कुणी तर घेणारच नाही आणि घेतलं तरी त्याच्या उपयोगी येणार नाही. कारण मला एवढंच सांगायचंय की या माणसाने पैशाच्या जोरावर फक्त त्याचा आता आधार पैसा राहिलाय, परंतु या ठिकाणी जनशक्ती माझ्या बरोबर आहे. आणि तुम्ही पैशाची भाषा करत असताना याच्याकडे पैसे कमी आहेत, तुम्हाला पुरून उरून एवढा पैसा या ठिकाणी मी तुम्हाला मला निवडणुकीला जो गरजेचा आहे तो नक्की या ठिकाणी मी या ठिकाणी कमी पडणार नाही. आणि त्या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय की हे व्यक्ती या ठिकाणी मला फक्त मी वारकरी संप्रदायातला आहे, हा माणूस कसा चिडल, कसं काय होईल म्हणून आरोप करतोय, परंतु आजचे आरोप मी सहन करणार नाही. माझ्या माळेवर ज्यावेळेस माझं अस्तित्व म्हणजे माझी माळ आहे, आईवडिलांवर आणि तेवढंच प्रेम आपल्या देवावर असतं. मी माऊलींचा भक्त आहे, मला एबी फॉर्म एकादशीला मिळाला, आज सुद्धा एकादशी आहे आणि ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी सुद्धा बुधवारी विठ्ठलाचा वार आहे, त्यामुळे मला देवावर भरोसा आहे. आणि आज माझ्या माळेवर जर माणूस आक्षेप घेत असेल तर येत्या 20 तारखेला विठ्ठलची कृपा या ठिकाणी सर्व जनतेच्या या ठिकाणी बुद्धीत येईल. तुमच्या हातून मशालीच्या चिन्हासमोरचंच बटन दाबलं जाईल. आणि जवळजवळ 70-80% लोकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी बाबाजी काळेंना महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच मदत करायची. सगळीकडे वारं या ठिकाणी तेच वाहू लागलेलं आहे. त्याच्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकून आज नाही नाही ते आक्षेप हे मंडळी करायला लागलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर 9 वर्ष राहिलो, त्यांचे काय व्यवहार आहेत, कोणाच्या जमिनी कोणाला घेतल्या, कोणाला दिल्या, कुठं कोणत्या बँकेचे काय गडबडी आहे ते सांगितलं. आणि माझे कर्जावर जर तुम्ही जात असेल तर तुम्ही काय काय केलंय येत्या 18 तारखेपर्यंत मी सुद्धा त्या ठिकाणी तालुक्यातील जनतेला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तुम्हाला पळता भुई थोडी होईल. निवडणूक तर 20 तारखेला आहे, परंतु 2 दिवस अगोदर तालुका सोडून तुम्हाला जायला लागेल. इतके कारनामे तुम्ही केलेले आहेत. माझ्यावर तुम्ही माळेवर आक्षेप घेता, माऊली तुम्हाला माफ करणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि येत्या 20 तारखेला या ठिकाणी मशाल चिन्ह आहे, मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून या ठिकाणी आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी द्या. पाण्याचा जो प्रश्न आहे तो मी या ठिकाणी प्रत्येक गावात सांगितलं की या ठिकाणी मी निश्चयच केलेला आहे आणि तो निश्चय सकाळपासून मी सांगतोय की या त्या सभागृहात गेल्याच्या नंतर माऊलींच्या आळंदीच्या संदर्भातला आणि या आपल्या पूर्व भागातील पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेल. 2 वर्षाच्या आत या सर्व भागाला शेतीसाठी पाणी पोहोचवणार, पोहोचवणार म्हणजे पोहोचवणारच.